आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास भुरी येथे देवी नवदुर्गेचा नौका विहार भक्तिमय आणि उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला पारंपरिक पद्धतीनं सजवलेल्या नावेत देवीची मूर्ती स्थानिक नदीत विहरण्यासाठी ठेवली गेली यामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता हलक्या आमचे आवळे भजन झाले हलक्या आमचे जात्रा चालू झाली आणि काल आवळे भजन झाले की मागीर खुशी लग्न झाले आय सकाळी मागे ते सारखे सगळे जोडी झाली आणि एक आता हो सांगवड म्हणतो आम्ही नौका विहार म्हणतो आम्ही आता तसलो वर देर वर त्याचे पात त्याचे ग्राउंड मारतात दळ्याचे फेरे मारतात आणि मागीर ह्या जेव्हा नौका विहार हो जो आमचा पहिला आशिल्लो नौका विहार जो पहिला आशिल्लो तो सकाळी पहाटे जातो आणि आम्ही एक कमिटीन आमचे असे डिसिजन घेतले गेली पाच सर्व पहिली की बाबा सगळे बातीच्या सगळ्या जर मेटलं जात भरग्यां किंवा आमचे जे शिकपी भगे असतात गावे मेट्रिक असतात ह्यांना मिळवण्यासाठी तो नौका विहार धाक चालू केला आणि ते कसे असे डिसिजन आमचे एकदम उत्कृष्ट डिसिजन झाले तुम सगळ्या लोकां लोकां विहार आमचे पोव मेळा या सगळे लोकांना देवी असा ती सगळे लोकांची सगळे तुमच्या लोकांची भाविकाची सगळे भक्तांची असा आणि आता जसं विहार झाला Yeah! <laughs> खबर आसा की सगळ्यात पहिली जात्रा जर जाता जाल्यार ती फोण्या महाराजच्या आमच्या नवदुर्गेची नवदुर्गेची जत्रेची काल सांगोड जालो दोन वर्ष पयलीं आमच्या कमिटीने एक बरो निर्णय घेतला की सांगडा सगळ्या भक्तजना जाय म्हणून सांगोड आमी बेगीन आता धांक करतात तर ती सांोड जातकडे आज सकाळी आमच्या मालदेश अवसर येता आणि अवसर कडेन त्या नारायण देवाच्या भेटीत येतात आणि आता आम्ही पळयलें की अवसर आल्या आणि नारायण देवच्या भेटीक आयला असे हंगले स्थानिक जे असतात नारायण भक्त ते सगळे त्यांचं कौल जो असा तो आज त्यांच्याकडे हा येतात आणि हंगल्यान त्यांना कौल देऊन परत वतलो आमची आिवजा सुरू झाली वर्सांत वर्ष निविधा असतात वडली दिवाळी झाली म्हटक आम्ही सगळे बायलो बैलो दिवसांची आम्ही तयारी करतात आणि मोठ्या उमेदर सगळे वाड्या वेळी आमचे कुटुंब एक बरोबर आम्ही हंगा देवाळाकडे येतात त्या रातीकडे पहिली पेडेर आम्ही असतात आणि दुसऱ्या दिस देकडे येतात पुछ पुछ है, आ, प्र, हा पुष्प सतीश नाईक हंगाच कुड्याचे आणि ही माझी ही दिवस प्रत्येक वर्ष हा जात्रेक येतं आणि खरंच बरे दिसता कारण ही पहिली जात्रा हंगसरल्यान सुरू जातात जात्रेचे जे हे असे नवदुर्गेकडल्यान पहिली सुरवात जाता दिवस म्हटले जात्रा म्हटले की मातेचे दिवस हेच खाशेलेपण असा जात्रेचे आणि दिवसाचे मातेचे दिवस एक कळे कळकळेची विनंती की जेव्हा तुम्ही आता पुढे सुद्धा दिवसां घेतली पण ना मातेच्या दिवसां सुरुवात करा मातेचे दिवस पण देवी गोवाळा हीच मागणी भावी माझी देवी, रामदेवी हा नूतन पार्वती आणि तशीच माझ्या बरोबर माझ्या मोठ्या संख्येन हजारांनी भक्तिनी हसर देवी गोवाळपा खातीर जमिल्ले असा आमची आई नवदुर्गास्वामीनी ही जागृत देवस्थान म्हणतात तिथे दोन जात्रा आणि तिच्या भक्ती आमचे महिला जावं बाबाचे जाऊन सगळे वाढ वडिलांच्या आशीर्वादात सगळे दुःख निवारण जातात इथं दोन जात्रा पहिलं माल आणि निमाड माल म्हणतात आणि तिच्या हे जात्रे जाऊन चव्हाण तिची जात्रा स्टार्ट जाऊन मागीर सगळे कुलदेवदेवतांचे हांगासर जात्रा स्टार्ट जाता हो कार्तिक पौर्णिमा उत्सव आमचं आवळी भजनात सुरू जाता <laughs> आवळी भजन हंगर हा पालखी येतात धन्व महाप्रसाद असतात आणि रात्री परत कालो असता दुसरे दिस परत आमचा रातचो सांगड असता तळ्यात तळ्या भोवतात पाच राऊंड मारतात आणि दुसरे दीस सकाळी मागीर अवसर असता अवसूर जे नंतर दिवजाचा उत्सव म्हणजे सगळे भगिनी वाता भगिनी येतात सगळी दिवज देवाक ओवाळटात आणि पहिली अवसर वचून पण तो नारायण दिवाडे वत भावा थं मेळात ओवाळी ओवाळी जाता आणि थंच्यान ती दिवस बिन परत हंगर नवदुर्गेक येतात आणि हंगर ती वाद पडली ती सगळी बाई भगिनी ते दिवस सगळे देवा दाखतात आणि मारोपे नाव किती तजे खावले